नमस्कार, मी हनुमंत शिंदे आणि बीड बातम्यामध्ये आपलं स्वागत करतो. आज बीड बातम्याची टीम पालसिंगण या ठिकाणी गणेश नदी या ठिकाणी आलेली आहे आणि गणेश नदीवरती प्रचंड गणेश नदीच्या परिसरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आपल्याला पाहायला मिळतो. शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये या आजच्या पावसामुळे नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. शेतकरी या ठिकाणी नदीवर किती पाणी आलेलं आहे आणि शेतकऱ्यांची खरं तर शेतं किती वाहून गेलेली ते शेतकरी आज शेतातून फिरून येत असताना नदीचं सुद्धा पाणी पाहत असताना आपल्याला गर्दी झालेली पाहायला मिळते. खरंच शेतकऱ्यांचं नुकसान झालं का, आज आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या तोंडून ऐकूया. आणि गणेश नदी परिसरातील शेतांची परिस्थिती ही आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. खरं तर जो की वेगवेगळ्या मीडियावरती, डिजिटल मीडियावरती, TV चॅनलवरती नेहमी आपल्याला जो डायलॉग ऐकायला मिळतो तोच डायलॉग आज या ठिकाणी अनुभवायला मिळतोय. तो डायलॉग म्हणजे उघडा डोळे आणि पहाणी. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पूर्णपणे पाणी साचलेलं आहे. एवढं भयंकर असा पाणी पाऊस झालेला आहे आणि एवढं पाणी आपल्याला पाहायला मिळतं. शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे, परंतु शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं पाहायला मिळतं. आज आपल्यासोबत अनेक शेतकरी सुद्धा आहेत. ती झाडं आपल्याला वाहिलेली पाहायला मिळतात. नदीच्या जवळच आपल्याला अगदी वडेच्या वडे भरून वाहिलेले पाहायला मिळतात आणि ते वडे आपण पाहू शकतो कशा पद्धतीने पाहायला मिळतात. अगदी शेतकऱ्यांच्या सुद्धा यावर काय प्रतिक्रिया आहेत हे सुद्धा जाणून घेणार आहोत. एवढं जर नुकसान होत आहे शेतकऱ्यांचं तर शेतकऱ्यांची सरकारकडे काय मागणी आहे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहोत. आज आपल्यासोबत नितीन जगताप आहेत. नितीन जगताप आज आपल्याला प्रतिक्रिया आपल्या देणार आहेत की शेतकऱ्यांचं काय नुकसान झालेलं आहे. त्यांच्याकडे कांदा सुद्धा आज तसाच बाकी आहे, त्या कांद्याचं नुकसान आहे. आणखी पेरणी केलेली आहे, पेरणी केलेले शेतं सुद्धा वाहून गेलेले आहेत. काय सांगताल
ते आमच्या रानात आता सध्या ही सोयाबीन पेरणी केलेली आहे. तर ते सोयाबीन पेरणी केली, पाऊस पडला, अवकाळी पाऊस झाल्यामुळं सगळे शेतातील सोयाबीन पेरलेलं वाहून गेलं आहे. पाणी अवकाळी पाऊस पडल्यामुळं सोयाबीन वाहून गेलं सगळं. ती खतं हे पेरलेली सगळी आमची वाहून गेली. आणि कांद्याचं पण नुकसान झालेलं आहे भरपूर प्रमाणामध्ये.
एवढा मोठा पाऊस पडला, आज एवढं मोठं पाणी वाहिलेलं शेतातून पाहायला मिळतं. आज तुम्ही शासनाकडे काय मागणी करा?
शासनाने आम्हाला याची नुकसान भरपाई दिली पाहिजे. भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे आमचं.
याचे पंचनामे झालेले आपलं पंचनामे करण्यासाठी आपण मागणी कराल का, काय सांगा?
पंचनामे जरूर व्हायला पाहिजे, कारण हे आम्ही शेतकरी लोक आहोत. त्या सोयाबीन पेरणी झालेली आहे आणि अवकाळी पाऊस झाल्यामुळं भरपूर नुकसान झाले. उन्हाच्या नाल्या एक झाले.
आज असं सांगितलं जातं की तुम्ही तुमचं वारकरी संप्रदायामध्ये चांगलं नाव आहे आणि तुम्ही आज पंढरीचा भगवान पांडुरंग परमात्म्याकडे काय मागणी कराल या शेतकऱ्यासाठी? आज एवढं मोठं
पांडुरंगाकडे एवढीच मागणी मागणार की बाबा सर्व जनतेला सुखाने खाऊ दे आणि हे अवकाळी किती पाऊस आहे तो आवरून घ्या, एवढंच सांगतो आम्ही.
आज आपल्यासोबत पालसिंगांचे शेतकरी रामकिशन जगताप हे आपल्यासोबत आहेत आणि शेतकऱ्यांचं खरंच नुकसान काय आहे किंवा शेतकरी या नात्यानं ते शासनाकडे काय मागणी करणार आहेत आज आपण त्याच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार. हे शेतीत आज पेरणी केलेली आहे, तरी सगळी वाहून गेलेली आहे पाण्यामुळं.
बरं, कांद्याचं काही नुकसान आहे का याच्यामध्ये? काय सांगाल?
कांद्याचे आता काही नुकसान झालेलं आहे, पेरणी केलेल्या आहेत काही लोकांनी, काही नाही केलेलं आहे तर.
हा, म्हणजे खता बियाचं वगैरे जेवढा शेतकऱ्यांनी आजपर्यंत खर्च केलेला आहे तो मातीमोल झाला असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हा, झालाय ना.
पुन्हा डबल पेरणी करावी लागेल का? काय सांगाल?
हा, डबल पेरणी.
म्हणजे शेतकऱ्यांना डबल पुन्हा पुन्हा खर्च करावा लागतो किंवा निसर्गाचा झालेला हा कोप किंवा निसर्गामुळे शेतकऱ्यावर आलेले हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये संकट आहे. या संकटाला वारंवार शेतकऱ्याला सामोरं जावं लागतं. खरं तर आज पालसिंगणकर ग्रामस्थांच्या वतीनं शासनाला विनंती करण्यात येणार आहे की लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या या नुकसान भरपाईचा लवकरात लवकर पंचनामा करावा आणि शेतकऱ्याचं झालेली नुकसान भरपाई ही शासनानं द्यावी. धन्यवाद.